16 एप्रिल रोजी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास कर्जत पोलीस ठाणे हद्दीतील स्टेशन परिसरात रेल्वे रुळाच्या शेजारी ट्रॉली बॅगमध्ये एका महिलेचा मृतदेह आढळल्याची धक्कादायक घटना समोर आली. या प्रकरणी कर्जत पोलिसात हत्याचा गुन्हा दाखल करून तपासाचं चक्र फिरवत पोलिसांनी एका कपलला अटक केली असून हत्यामागचं कारण मात्र अद्यापही समोर आलं नाही. सदर घटनेत मृत महिलेची ओळख पटलेली नसल्याने पोलिसांसमोर मोठं आव्हान उभं होतं. मात्र रायगड पोलिसांनी तांत्रिक विश्लेषण करून साधारण 2 आठवड्यात तसेच 250 CCTV तपासल्यानंतर या घटनेचे आरोपीपर्यंत पोहोचले. धनलक्ष्मी एरप्पा रेड्डी उर्फ बिंदू, वय 34, राहणार आंध्र प्रदेश असे या मृत तरुणीचं नाव असून पोलिसांनी ताब्यात घेतलेला आरोपी व्ही विजयकुमार व्यंकटेश वय 26 आणि टी यशस्विनी राजा वय 24, राहणार आंध्र प्रदेश अशी दोन्ही आरोपींची नावं असून या दोन्ही आरोपींना बंगलोर येथून अटक करण्यात आली असून न्यायालयात हजर केलं असता दोन्ही आरोपींना 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. मात्र एवढ्या क्रूरपणे हत्या करण्यामागं नेमकं कारण काय असेल याचा सखोल तपास कर्जत पोलीस करत आहेत. गणेश पवारसह शीतल मोरे, Metro News, कर्जत.
हा जो तपास आहे, कारण कुठलाही क्ल्यू त्याच्यामध्ये नव्हता. ट्रॅव्हल ॲप कंपनीची बॅग होती, महिलेची आयडेंटिटी कार्ड, चेहरा पूर्णपणे असा कमीत कमी 4-5 दिवसापूर्वी मर्डर झाला असेल असं डॉक्टरांचं प्रायमरी ओपिनियन होतं. त्यामुळं जे काही अनोळखी बॉडी, अनोळखी महिलेचं आयडेंटिटी ट्रेस करणं महत्वाचं होतं. त्या अनुषंगाने सर्व मुंबई, ठाणे, आजूबाजूचे आपले 5-6 जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमधील सर्व त्याच्या एज ग्रुपच्या महिलेच्या मिसिंग चेक करण्यासाठी तसेच 4 पथकं बनवलेली होती. एक पथक मिसिंग चेक करत होतं. त्या पद्धतीने बॉडी फेकली पुलाच्या बाजूला, त्यात हे क्लिअर होतं की कुणीतरी चालत्या ट्रेनमधूनच बॉडी फेकलेली होती आणि ट्रेन ही मुंबईच्या दिशेनं, सॉरी, मुंबईकडून पुण्याच्या दिशेनं जाणारी होती. प्रायमरी आमचं म्हणजे फायंडिंग होतं. त्या अनुषंगाने मग आम्ही साधारण दिवसा तर होणार नाही, पण रात्रीच्या वेळी ही घटना होऊ शकते. सस्पेक्ट बँगलोर या ठिकाणी उतरल्याचं आम्हाला निष्पन्न झालं. त्यानंतर टीम बँगलोरला रवाना झाली. बँगलोरहून ज्यावेळी ट्रेन ते थांबल्यानंतर ट्रेनच्या प्लॅटफॉर्मला थांबली, त्या ठिकाणी त्या बोगी ज्या ठिकाणी थांबली तिथे CCTV footage त्या पूर्ण स्टेशनचे चेक केले, तर तो माणूस त्या ठिकाणी ती बॅग घेऊन उतरताना दिसला नाही. त्यानंतर आमचा संशय अजून बळावला. तर बाकी 2 दिवस त्या ठिकाणी आमची टीम अगदी पार त्यांनी वेश बदलून त्या परिसरात राहिले आणि मोठ्या अथक प्रयत्नानं त्यांनी आरोपी, 2 आरोपी, महिला आरोपी आणि एक पुरुष आरोपी यांना ताब्यात घेतलं. सकाळी आज अटक केली. त्यानंतर त्यांना कोर्टात, माननीय न्यायालयात कोर्टाने त्यांना 16 मे पर्यंत PCR दिलेला आहे. तपास चालू आहे. प्रथमदर्शनी आरोपींनी गुन्हा केल्याचं प्रथमदर्शनी आरोपींनी ते कबूल केलेलं आहे. आता तपास चालू आहे. तपासामध्ये उर्वरित बाबी का त्यांनी का केला, कोणत्या कारणासाठी गुन्हा वगैरे केलेला आहे, या सर्व बाबी तपासामध्ये निष्पन्न होईल. अनडिटेक्टेड मर्डरमध्ये बॉडीची आयडेंटिटी ट्रेस करणं फार मोठं टास्किंग असतं आणि त्यानंतर मग कोणत्या कारणासाठी केला. आपण विशेषतः ह्या गुन्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचा क्लू नसताना अत्यंत ह्युमन इंटेलिजन्सच्या आधारावर काय असू शकतं, कसं होऊ शकतं, अगदी ट्रेन कोणत्या बाजूनी कोणत्या कोणत्या ट्रॅकच्या बाजूला या ठिकाणी पडलं होतं, तर कोणती ट्रेन, कोणती वेळ, त्यानंतर फुटेज, हे सगळं बारकाईनं गरड साहेब, मी म्हणजे स्पेशल अभिनंदन करतो शिवाजी ढवळे यांचे पेनियर त्यांच्या टीमचं. सगळ्यांनी अगदी जॉईंट टीमनी फार मेहनत घेऊन हा गुन्हा उघडकीला आणलेला आहे. तर मी या सर्व टीमचं अभिनंदन करतो.